ಕನ್ನಿಡಗರನ್ನ ಕೆರಳಿಸಿದ್ದ ಎಂಇಎಸ್ ಪುಂಡನಿಗೆ ಜಾಮೀನು. ಕನ್ನಡ ಪರ ಹೋರಾಟಗಾರರು ನಾಲಾಯಕ್. ಕರ್ನಾಟಕ ಬಂದ್ ಬಗ್ಗೆ ಅಪಹಾಸ್ಯ ಮಾಡಿದ್ದ ಪುಂಡ. ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಶುಭಂ ಶೆಳಕೆ ಬಂಧಿಸಿ ಬೆಳಗಾವಿಗೆ ಕರೆತಂದಿದ್ದ ಪೊಲೀಸರು. ಎಂಇಎಸ್ ಮುಖಂಡ ಶುಭಂ ಶೆಳಕೆಯನ್ನ ಬಂಧಿಸಿ ಪೊಲೀಸರು ಜೈಲಿಗಟ್ಟಿದ್ರು. ನಿನ್ನೆ ಜೈಲು ಪಾಲಾಗಿ ಇಂದು ಹಿಂಡಲಗ ಜೈಲಿನಿಂದ ಜಾಮೀನಿನ ಮೇಲೆ ಶುಭಂ ಶೆಳಕೆ ಹೊರಬಂದಿದ್ದಾರೆ. ಕನ್ನಡಿಗರ ಬಗ್ಗೆ ಪದೇ ಪದೇ ಅವಹೇಳನಕಾರಿಯಾಗಿ ಮಾತನಾಡುತ್ತಾ ಬಂದಿದ್ದ ಪುಂಡನಿಗೆ ಇದೀಗ ಜಾಮೀನಿನ ಮೇಲೆ ಹೊರಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. Bureau report, MK News, Belagavi.
Start.
परत एकदा महाराष्ट्र एकीकरण समितीच्या चळवळीत काम करत असताना कर्नाटक सरकारच्या दडपशाहीला सामोरे जाऊन नुकतंच तुरुंगातून बाहेर पडलो आहे. फक्त मराठी भाषेचा सन्मान राखणाऱ्या एका पोरग्याचा सत्कार केला म्हणून त्या ठिकाणी मला अटक झाली होती. इतक्या तातडीनं कारवाई करायची काय गरज होती, हा प्रश्न परत प्रशासनालाच विचारावा लागणार आहे. आम्ही या चळवळीत काम करत असताना अशा कारवाई होत राहतील याची मानसिक तयारी ठेवूनच, हे काटेरी समजूनच आम्ही काम करतो आणि भविष्यातही करत राहू. आम्ही कधी कायद्याची चौकट ओलांडलेली नव्हती, ओलांडणार नाही, पण कायद्याची मर्यादा राखून मराठीसाठी, आमच्या चळवळीसाठी सतत कार्यरत राहू. आतापर्यंत कुठल्याही परिणामाची चिंता न करता मी आजपर्यंत या चळवळीसाठी एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे आणि भविष्यातही तशाच पद्धतीनं करत राहील. मराठी भाषिकांनी त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या पद्धतीनं अन्याय अत्याचार होत असताना आता कोणाची बाजू धरून राहावं हे खऱ्या अर्थाने विचार करावा आणि या चळवळीला बळकटी देण्यासाठी आणि मराठी भाषा पुसली जात असताना आपल्या मराठी भाषेचं संरक्षण करण्यासाठी, जी मराठी भाषा शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी ज्या भाषेचा शब्दकोश तयार केला आहे, शिवरायांची भाषा जपण्यासाठी आपण एकत्रित येऊन काम करूया, एवढंच विनंतीने आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय नवीन काय नाही म्हटलं.
Welcome, welcome, welcome.
बाहेर आला.